ये
बस बस आधी सोप्यावर बस, सोप्यावर
इथं सो सोफ्यावर बस.
ये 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 इकडे.
बस. चष्मा दे इकडं.
अरे ये ये ये.
आणि सोप्यावर बस.
अरे बापरे. आ, आ.
अरे अरे, बघे, बघे.
अरे हो दे रे धमराजे बाय ये होईल बात.
आहा, आहा. तारकोला पवन पवन.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
पप्पी आला, पप्प्या पद्या आला, पद्या पदीप. अयो पदीप पदीप हो गीता. उघड म्हणणार ते, उघड म्हणणार ते तुला.
हे घाबरा.
पदीप कोमल कुठं आहे? आली बघ कोमल.
नुसती शेपड हलते बघ त्याला. काल कोण आलं ते
हम्म.
मोठा दादा आला.
पदीप पदीप
आ, आ, आ.
पदीप
कुणीच डेअरिंग करणार आता याची.
पापा
हळू उघडा, हळू उघडा.
ए थांब इकडे इकडं हो, इकडं पवन बोलवतोय तिकडं आत नाही जा कडेला येईल निलगी बघ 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 बरं चल
येते वे आता. चल ये, चला ये.
बस तिथं बस. हां बस. हां खरं मनापासून प्रेम आहे. कोण पप्पू आला? प्रदीप ये ना, तू काहीच करू नको. ये ना. वरड वरड पवन प्रदीप.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बस बस आधी सोप्यावर बस, सोप्यावर
इथं सो सोफ्यावर बस.
ये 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 इकडे.
बस. चष्मा दे इकडं.
अरे ये ये ये.
आणि सोप्यावर बस.
अरे बापरे. आ, आ.
अरे अरे, बघे, बघे.
अरे हो दे रे धमराजे बाय ये होईल बात.
आहा आहा तारकोला पवन पवन आ, बांगड्या फुटल्या. चल इकडं.
बघे.
ते द्या.
बस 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 खाली.
ओ low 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 low.
बस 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 बस.
ओ लो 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 लो. ओ लो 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 लो.
हबा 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 हबा.
ओ लो लो लो. अरे अरे बघू बघू बघू.
झटक्यानं जायचं मग.
बस बस खाली बस.
झाला.
जाणं नाही मुळत होता.
तुम्हीच म्हणला ना लावा लावा. बघ की.
चल इकडे.
काय इकडे इकडे वर ये. हात.
चल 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 दिदा.
अरे चला, फ्रेश झालेला आहे आता. पटकन बगैरेला फिरवू. कुठे गेला? नाराज झाला. हा, कुठे होतास तू आतापर्यंत? फिरवायचा हाय. हा हा, चला फिरवू. हो बापरा, हे बघा जिस रिबडा पडला ना. झालं का भिजून?
नाही, पाणी बारीक आहे.
काय सांगतोय? चला, पप्पा गेल्यात भिजवायला. रांगणा माकडं हा लगेच पळतोय, लगेच पुढं पळतोय. नाही बस, अजून होत नाही, अजून हलका व्हायचा आहे. हलका या त्याला झोडपातच व्हायला लागते हलकं. <laughs> चला, सूर्य उगवलेला आहे आज भरपूर. आज जाऊया लगेच पटकन आवरून. ओ ओ ओ चला,
पाणी नाही
आवर की नाही?
होय दादा, काय कर अय्यो. हा, ते धुवून भरून ठेवी.
धुवून ठेवू
तुझं एक
दादा डबा भरलाय, जावा जावा
डबा भरलेला आहे.
चपाती चटणी घातली बघ शेंगदाण्याची आणि गवडी शेंगा, तोड चपात्या.
ओके बॉस, ओके बॉस, चालतंय.
जावा, डबा भरलाय.
भात भात घातला नाही.
नाही कळच मला, वहिनीच म्हणल्या खाऊ नका म्हणून.
काय मला
चालतंय का पाणी रे?
ये बघ आला पप्पा.
पाणी चालतंय? आलं का?
हाय पप्पा, इधर जागे.
बरं झालं, पाणी ठेवलं.
प्या पाणी, पाणी प्या.
दमा दमा आहे का नाही?
पाणी धरून आलेलं आहे सकाळ सकाळी रानात नाही पण पाण्यानेही पिचका केलेला आहे पप्पांचा. परत
इकडे मम्मीने तवा धरला दादा, इकडे फिरा.
आज व्यायाम राहिलेला आहे. वहिनीचं काय तर चाललेलं आहे फालतूगिरी. काय आहे?
मम्मीने तवा धरला, एवढी गडबड आहे.
थंड होईल जरा.
तवा गरम, एवढं डोकं आहे मम्मीला. रानान पूर्ण भांबावून जाते.
होय बाबा,
तवा गरम आहे का गार आहे बघत नाही.
तुम्हाला काय पळते.
शेत शेती म्हणली की एकदम इडागतच करते मग मम्मी.
हा, पळते नुसती.
आणि पप्पांना व्यायामला पण जाऊन देत ना शेतीमुळं. सकाळ सकाळी दंगा सुरू झाला त्यांचा. त्यामुळे मी म्हणलं उठवून बसूया आता.
झाला का नाही ते? एक तरी
एक नंबर सकाळ सकाळीचा.
एक तरी झालं. चल,
चार सहा झाले.
अरे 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 अरे, व्यायाम करून आला असता तुम्ही.
मग बंद करून ये. हा
बंद करून जाऊन काय करायचं?
हे बघा,
पाच झालं ना कमी.
ए सोडो.
ए
का तिकडे हे डबा कोण ठेवला असा?
गरम आहे, चपात्या परत ह्याच्यावर पाणी सुटेल.
काय सांगू?
ए भर ग मम्मी, सुटू दे खाऊ.
तीनच चपात्या आणि थोडी भाजी द्या बघ.
चार चपात्या म्हणलं आता.
हळू दोन परत करताल कोणतरी. परत दादा म्हणून एकच द्या.
दादा म्हणलं चार चपात्या खाणार आहे पप्पा.
सगळ्यांना लागते वाटतं.
हाय.
आहे अजून काय आणाय गरज नाही.
हाय गरमा.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
खपवायच बघायला लागलाय.
बघायचं.
हां,
पहिलं तर पैसे द्या, उधारी अगोदर मुलखाची झाले तुमची.
काय खरं नाही सगळ्या. आम्ही एक पाच पैसे खात नाही. दहा रुपये मच्छी आणलं, दहा रुपये टाकले.
पाच पैसे पण खात नाही म्हणतात, पाच पै रुपयाचा लाडू तेवढा खात्यात पटापटा.
हां,
मग लाडूचे पैसे दिलंच की पप्पा.
नाही एवढं पैसे घातले व्याज.
शंभर रुपये सुट करायला दिलेलं तुम्ही दिलंच नाही तर पप्पाला
हां,
कशाला ते शंभर रुपयाचा आयुष्यभर काढताना शंभर रुपये शंभर रुपये
माघारी.
नुसत्या व्याजावर मी भरपूर खाऊ शकतो.
कशा वो सीसीटीव्ही विनाकारण बसवलं ते.
हां, व्याज तुम्ही व्याज नको द्यायला.
कश
बघायची किती वाट बघून आताच आत आलता.
किती? वा वा वा
किती पप्पा आले, पप्पा आले म्हणलं का नुसतं टोकारून.
वा
काय सांगते
पवन आला, पवन आला, पवन आला, पप्पा आले, पप्पा.
वा. बोल ना, बोल ना.
नुसता दांडाच वळायचा. पप्पा पवन आले म्हणलं काय तो दांडा वळायचा. मग म्हणलं चल यात म्हणलं.
शमी आ अरे ए
जाओ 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 जाओ.
तिथं नाही काय, ये ये इकडं ये. हो की पवन आहे, पवन आला, पप्पा गेले, पप्पा गेले, पट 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 पप्पा गेले, पवन आला, पवन.
शम्यो अरे बंगिंग
आता काय करावं एवढ्या लांब ना, तोंडात फक्त हात घालायचं सवय मोडायची.
ओ वो वो घाबरा गाप
बस खाली, खाली बस, बस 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 खाली बस, बस खाली, खाली बस, बसा बसा खाली.
गाप हो बसा.
सोपा पाकच खाली गेला कसं काय, मग काय दिसतोय गेल्यासारखं.
गेला
बस खाली, खाली बस, बस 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 बस.
खांजोळ खांजळ म्हणते.
पवन आला, पवन आला, कुठं आहे पवन? पवन कुठं आहे? कुठं आहे पवन? पवन आला, आला, हो पवन आला, पवन आला, पवन. पप्पा पप्पा पप्पाकडे जा, जा पप्पाकडे. पाणी पिते.
चला आलेलो आहे आता फ्रेश होऊ.
कुठं झालं?
रोज नाही.
थांबा. हम्म, जरा.
कोण खाणार असलं तर घ्या,
चला जेऊया.
नसेल तर राहू द्या.
मेथीची भाजी आहे, चपाती आहे, का कढी स्पेशल, काकडी हो काकडी स्पेशल, मसाले भात,
कढी
वांग्याचं कालवण,
वांग्याचं कालवण आणि स्पेशल भजी,
भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती.
भाकरी पण. बर कुठं दिसना आणि नाचणे
ठीक आहे. पप्पा ताटात काय?
भाकरी आहे. चला भजी घ्यावी.
मी भजी का?
चला सुरू करू, खाऊया.
हा कांदा कोणाला पाहिजे का अजून?
चला गाईज ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.